म्हणजे बाजीगर संघाचे आणि दारोमदार पुन्हा एकदा येऊन त्यांच्याच खांद्यावर बसले, ती म्हणजे बाजीगर संघाची. राजपूत सर काय करतायत त्या गोष्टीवर खूप सारं डिपेंड असेल. 6 चेंडू 11 धावा फलंदाजीसाठी राजपूत सर. चांगला लढवला चेंडू, बघूया काय होतोय. आणि चौकार, पहिल्या चेंडूवर चौकार मारून त्यांनी प्रेशर रिलीज केले. आता 5 चेंडूमध्ये 7 धावांची गरज आहे स्वप्नील गोलंदाजीसाठी. पण मित्रांनो, क्रिकेट आहे, शेवटच्या चेंडूपर्यंत, शेवटच्या रन पर्यंत आपण सांगू शकत नाही कधी काय होईल ते. ह्या चेंडूवर एक धाव मिळते. कांबळे सर बॉलच्या मागे. आता फलंदाजीसाठी आले ते म्हणजे पाडुळे सर, गोलंदाजीसाठी स्वप्नील सर. 4 चेंडूमध्ये 6 धावांची गरज. क्वालिफायरचा होणारा सामना, ह्या सामन्यात जो जिंकेल तो बक्षीस पात्र होईल संघ. आणि पुन्हा ऑफसाईडच्या दिशेने मारलाय, बघूया काय होते. लावलं गेलं, लेट लावलं गेलं, त्यामुळे 3 चेंडूमध्ये 5 धावा. फलंदाजीसाठी अक्षय राजपूत आणि गोलंदाजीसाठी स्वप्नील सर. बघूया कोण ह्या सामन्याचा खरा बाजीगर ठरतोय. 2 चेंडू 5 धावा. पुढे सरसावत मारलाय, 4 धावा. आता एका चेंडूत एका धावाची गरज आहे. सगळ्यांना सांगतो, जर सामना टाय झाला तर सुपर ओव्हर खेळवली जाईल. एका चेंडूमध्ये एक धावाची गरज आहे. बघूया काय करतोय अक्षय राजपूत. कालपासून तिसरा सामना आहे जो एक हाती उभं राहून हे काढून देत आहेत. स्वप्नील सर काही करू शकतात. ह्या चेंडूवर जर त्यांनी विकेट किंवा जर धाव घेण्यापासून रोखलं तर हा सामना अनिर्णित होईल आणि मग ह्या सामन्यासाठी आपल्याला सुपर ओव्हर खेळवलं जाईल. बघूया, एक चेंडू एक धाव आणि फलंदाज बाद आणि सुपर ओव्हर. ह्या लीगची सुपर ओव्हर, पहिली सुपर ओव्हर. मित्रांनो, या बाजीगर टीमने या लीगला अजून काय द्यायचंय? किती एंटरटेनमेंट. सुपर ओव्हर झाली ती पण त्यांच्याच मॅचसाठी. पण अक्षय राजपूत आणि स्वप्नील सर या दोघांचं अभिनंदन. दोघांनीही शेवटच्या षटकात.